प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त येवला शहर तसेच तालुक्यात विविध समाजभिमुख, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विविध ठिकाणी कार्यक्रमातून विनम्र अभिवादन करण्यात आले. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सालाबादाप्रमाणे अंगणगाव येथील प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी अण्णाभाऊ साठेंचं सामाजिक काम याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. धुळगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात देखील प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी येवले शहरातून प्रतिमेचे सवाद्य भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहराच्या विविध भागातून मिरवणूक जात असताना अनेकांनी वाजत गाजत आनंद देखील साजरा केला. यावेळी आरोग्याबरोबरच सामाजिक क्षेत्रात काम करणारे डॉक्टर सुरेश कांबळे, स्वारीपचे महेंद्र पगारे, राष्ट्रवादीचे योगेश सोनवणे, सेनेचे पांडुरंग शेळके आदींसह विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी अण्णाभाऊ साठे कार्यक्रमात भाग घेतला. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.
अण्णाभाऊ साठेंचे विचार हे जग प्रसिद्ध आहे. त्यांच्या लेखण्या, त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचं जे साहित्य आहे ते शाळेतील मुलांना देखील माहिती झालं पाहिजे. गोरगरीब समाजातील मुलं जे आहे त्यांनी खरा अण्णाभाऊंच्या जीवनाचा जो काही विचारधारा जे आहे, जे अण्णाभाऊचे जे काही साहित्य आहे, जे अण्णाभाऊचे जे विचार आहे, जर कदाचित आमच्या गोरगरीब समाजातील मुलांनी जर ते अंगीकारलं, अण्णाभाऊ साठेंनी जसं रशियापर्यंत स्वतःचं नाव लौकिक केलं आणि हजारो लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं, अशीच आमची देखील मानसिकता आहे. आणि म्हणून आम्ही आज एक वही एक पेन राबवत खरी अण्णाभाऊंना आम्ही या ठिकाणी अभिवादन करून आज जयंती साजरी केलेली आहे असं मला वाटतं.